माकपचे माजी आमदार जे पी गावित यांनी दिंडोरी लोकसभेसाठी माकपकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. जे पी गावित यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला. महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागितली होती, मात्र ती उमेदवारी देण्यात आली नाहीये. वरिष्ठ पातळीवर याबाबत विचार केला जातोय. महाविकास आघाडीची उमेदवारी मिळाली नाही तर माकपकडून आम्ही निवडणूक लढवणार, अशी ठाम भूमिका जे पी गावित यांनी घेतली आहे.
हो, ते आहेत ना, ते खासदार होत्या, उमेदवार पण तेच आहेत आता पुन्हा. परंतु आमच्या पक्षाची भूमिका काय आहे हे आमचे कॉम्रेड अशोक ढवळे हे पॉलिट ब्युरो सदस्य हे आपल्या पूर्वी मानतील आणि त्याच्यानंतर आमची भूमिका काय आहे उमेदवार म्हणून आम्ही सांगू ना.
जे पी गावित यांच्या उमेदवारीने शरद पवारांच्या राष्ट्रवादी उमेदवार भास्कर भगरे यांना चांगलीच डोकेदुखी ठरणार आहे. जे पी गावित हे 7 वेळेला आमदार राहिले आहेत. त्यामुळे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे.